नमस्कार, माझं नाव रुचिरा सावंत. मला हा मान मिळाला ह्या वर्षी की मी इथे येऊन देवीचं दर्शन घेते आणि तीही परळची देवी. काय सांगाल तुम्ही इकडच्या प्रथेबद्दल आणि या परंपरेबद्दल?
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं या अमृत महोत्सवानिमित्त मी parel विभाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
Thank you so much.
आणि जसं तुम्ही म्हणालात की गेले वर्षभर या अमृत महोत्सवाची तयारी हा parel विभाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचा कार्यकर्ता आणि इथले नागरिक या वर्ष या अमृत महोत्सवाची अतोनात वाट पाहत होते आणि त्याच प्रकारे तयारी देखील सर्व कार्यकर्त्यांनी सुरू केली होती.
बरोबर, हां.
गेली वर्षभर या उत्सवाचं मग ते प्लॅनिंग असेल, डेकोरेशन असेल, आगमन असेल, मग उत्सवामध्ये कोणकोणते धार्मिक विधी होणार याचं सर्व तयारी, पूर्वतयारी ही गेल्या एक वर्षापासून आपण सुरू केलेली आहे असं म्हटलं तरी ही अतिशयोक्ती ठरणार नाही.
ओके.
आणि निश्चित 1951 साली एका पुठ्ठ्याच्या म्हणजे पुठ्ठ्यामध्ये ही मूर्ती साकार झाली होती आणि तेव्हापासून ते आज 75व्या वर्षी आपण हे देवीचं भव्य दिव्य रूप म्हणजे सोन्याने मढवलेली आणि या मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिची प्रसिद्धी आहे अशी parel chi davi हा असा 75 वर्षांचा एकंदर इतिहास आहे.
ओके. प्रसिद्धी आहे, हो. नाही नाही, खूप खूप शुभेच्छा, खरंच खूप छान. आणि आता तुमच्यावर जिम्मेदारी आली आहे, तर काय काय सांगाल दरवर्षी काय तुम्हाला नवीन चॅलेंजेस आहेत? म्हणतात ना, आता मंडळाचे जे नवीन नवीन कार्यकर्ते घडत असतात तशी जिम्मेदारी आता तुमच्यावर आहे, तर तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
बघा, हे बाळकडू आहे ना, इकडच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे अगदी लहानपणापासूनच मिळालेलं असतं.
बरोबर, करेक्ट,
इकडच्या प्रथा परंपरा हे सगळ्यांना अगदी लहानपणापासून माहिती आहे.
माहिती असतं,
आणि जसं तुम्ही म्हणालात की जबाबदारी जशी येते ना, पण देवी तसा तसा आपल्याला आम्हाला मार्ग दाखवत असते.
दाखवत असते,
त्यामुळे कुठेही हे काम करताना आम्हाला अवघड होत नाही. अगदी सोयीस्कररित्या, अगदी सोप्या पद्धतीने आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा उत्सव आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही हा पार पाडत असतो. त्यामुळे आम्हाला अशी मोठी आव्हानं काही वाटत नाहीयेत, कारण आव्हानं जरी आली तरी त्याच्यातून मार्ग दाखवणारी ती आहे.
तीच आहे.
त्यामुळे आम्हाला ते काही तेवढ्या गोष्टी जड होत नाही.
आणि खरंच मी अख्खी आरतीला उभी होते आणि खरंच आरती तुमची इतकी भारावून गेले मी आरती ऐकताना, इतकी व्हेरिएशन्स आणि सगळ्या गोष्टी आणि सगळी जण सगळ्या सगळ्या लोकांचा जो उत्साह होता, खरंच मानलं, खूप छान बोलवलं. तुम्ही काय सांगा?
मंडळाच्या वतीने मी धार्मिक विधी जे आम्ही आयोजन केलेलं आहे त्याचं मी तुम्हाला थोडंसं विश्लेषण करतो.
हां, करेक्ट.
यावेळी आमचं 75 म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष आहे. इथे परळच्या देवीची ख्याती ही धार्मिक विधीसाठी अख्ख्या महाराष्ट्रभर आणि प्रसिद्धच आहे. पण आम्ही स्पेशली नवरात्र म्हटलं की स्त्रीचा एक आदर सन्मान सत्कार, कारण हा उत्सव स्त्रीचा आहे, त्याच्यासाठी मंडळ नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे.
बरोबर
महिलांना धार्मिक विधीचं आयोजन आहे.
बरोबर,
तुम्ही पाहिलं असेल गणपतीमध्ये, थोडक्यात सांगतो, दगडूशेठ हलवाई गणपतीला महिलांमार्फत अथर्वशीर्ष केलं जातं.
हां हां, बरोबर.
एक सहस्र महिलांच्या तसंच त्याच धर्तीवर आपण महिलांसाठी सहस्र कुंकुमार्चन सोहळा, एक 500 महिला आपल्या उत्सवात सहभागी घेतात आणि देवीवर सहस्र नामावलीने कुंकुमार्चन केलं जातं.
केलं जातं.
तसंच यंदा अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे आपण देवी राजोपचार पूजा महिलांसाठी केली आहे. देवी राजोपचार पूजा म्हणजे त्याच्यामध्ये देवीची राजेशाही थाटाने पूजा अर्चा, त्याच्यासाठी तिची पालखीतनं म्हणजे एक राजा आपल्याकडे येतो प्रजेत, तेव्हा आपण त्याचं आगत स्वागत करतो, त्याची पालखीतनं मिरवणूक निघणार, त्याला झोपायावर तिला आंदोलन करणार. 75 वर्ष म्हणून सुवासिनी महिला 75 दिवाण तिचं औक्षण करणार, असं सगळं शंखनाद करणार, असा तो देवी राजोपचार पूजेचा आपल्या येत्या शुक्रवारी तो उत्सव इथे साजरा करणार. तो फक्त महिला त्याच्यात सहभागी असणार.
अरे वा, कुंकुमार्चन.
असं त्याच्यासाठी
हो, त्या सोहळ्याबद्दल ऐकलंय, कुंकुमार्चन तेच म्हणून.
थोडक्यातच सांगेन की हा उत्सव जो होतो हे सगळं पावित्र्य राखून केलं जातं. याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचं म्हणजे कार्यकर्ते आमचे अगदी वाहून नेतात, कळलं की नाही. गेली आम्ही आता 74 वर्ष झाली, हा 75वं वर्ष आहे. पण याची जसं आमचे शार्दूलजी म्हणाले की याची तयारी आम्ही वर्षापासून करतोय आणि अगदी खरोखर आहे तसंच आहे, कारण एवढा मोठा डोलारा आहे हा आणि ती करून घेते आमच्याकडनं. आम्ही फक्त नाममात्र आहोत, बाकी सगळं करण्याचं काम ती आम्हाला शक्ती देणार आणि आम्ही करणार, बस, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. धन्यवाद.
गणपती असो देवीचा असो, आपला उत्साह तसाच राहतो आपल्या भक्तांचा.
अगदी अगदी अगदी. हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये असं नाही, इतर धर्मीय पण आता आपण बघतो की नाही, सलमान खानच्या घरात पण गणपती येतो की नाही, तर बरेच लोक या कार्यक्रमाला असा म्हणजे झोकून देतात.
उत्साह
उत्साह उत्साह उत्साह दांडगा असतो.
एक वैशिष्ट्य की बरेच लोक असे या इकडे आपल्या उत्सवात सहभागी होतात. आणि अजून एक वैशिष्ट्य आहे म्हणजे जे parel विभाग सोडून अनेक जे नागरिक गेलेले आहेत, परंतु कुठेही असले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते नवरात्राच्या 9 दिवसामध्ये या देवीचं दर्शन घ्यायला येणार. एका 9 दिवसात एखादा दिवस त्यांचा वेळ काढून येणार. आणि जसं तू मगाशी म्हणालीस की तुझ्या आजोबांपासून आम्ही इकडे येतोय किंवा आमची ती, तर त्यावेळेला तुझ्या आजोबांच्या कंपनीची देखील नाटकं व्हायची, अनेक नवहिंद बालमंडळाची अनेक नाटकं व्हायची.
नवहिंद
त्यानंतर अनेक नामांकित निर्मात्यांची इतकी नाटकं झालेली आहेत. मराठी बाणासारखा दर्जेदार कार्यक्रम झालेला, मराठी बाणा, आवाज की दुनिया, मंगलगाणी, रायगडाला जेव्हा जाग येते, नटसम्राट, सही रे सही, लोचा झाला रे, यासारखी दर्जेदार नाटकं झालेली आहेत. त्याचबरोबर वस्त्रहरण मच्छिंद्रगामी जेव्हा होते त्यावेळेला वस्त्रहरण देखील झालेले आहे. म्हणजे एकंदर ही जी सांस्कृतिक कार्यक्रमांची परंपरा आहे ती आपले आमच्या मंडळाचे स्वर्गीय अध्यक्ष माजी खासदार रावले साहेबांनी एक भव्य दिव्य स्वरूप आणलेलं आहे या उत्सवाला. त्यामध्ये मोहन रावले साहेबांचा एक खारीचा वाटा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि जसं मगाशी म्हणालो सांस्कृतिक कार्यक्रम, जसं आपण पाहतोय की नाटकं झाली, कार्यक्रम झाले, उषा मंगेशकर असू देत, सुदेश भोसले असू देत, वैशाली सामंत असू देत, यासारखे नामांकित गायक पण इथे आपली कला सादर करून या नवरात्राच्या कालावधीमध्ये गेलेले आहेत.
सादर करून
हे एकंदर या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. आणि जसं म्हणलं एक आमचं वाक्य आहे की भाविकांच्या डोळ्यातील भाव हेच आमच्या या उत्सवाचं वैभव आहे. हे आमचं एक मंडळाचं घोषवाक्य आहे.
वा वा वा, खूप छान. तीच करून घेते सगळ्यांना इथपर्यंत आणायचं काम आणि पुढे मार्ग दाखवायचं काम पण. तुम्ही काय सांगाल?
मी काय लहानपणापासून इकडे आरतीसाठीच आम्ही जास्त आरतीला लावून घेतलं मी.
मी बघितलं आरतीचा उत्साह.
म्युन्सिपाल्टी शाळेवरती पहिल्या माळावर पूर्व माणसं उभी राहून नाटक बघत होती, ऑर्केस्ट्रा बघत होता.
बघायचे, हो. आजही तसंच आहे सगळ्या गोष्टी आणि तोच उत्साह आहे लोकांचा जो आधी होता.
की आभार मानतो की आज या अमृत महोत्सव वर्षानिमित्त तू आलीस आणि एक जसं आता तू आलीस बऱ्याच वर्षांनी, तशी इकडची एक परंपरा आहे. आम्ही देखील आमचे पाहुणे बोलवतो ना, ते एकच वर्ष बोलवतो, दुसऱ्या वर्षापासून ते लोक स्वतःहून यायला सुरू तर अशी अपेक्षा आहे की तू पुढच्या वर्षापासून तू स्वतःहून येत राहशील.
स्वतःहून येतात.
धन्यवाद. तुला सुद्धा येणाऱ्या दसऱ्याच्या आणि दिवाळी निमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा. Thank you so much, thank you. बोला.
पप्पांना सांग सूर्यकांत शिंदे भेटले होते.
सांगते, हो.
एकांकिका वगैरे अजून
अजून चालू आहेत. हो, मध्ये हा.
ENC team आमची चांगली आहे.
म्हणजे मी आणि माझ्या बहिणीने सुद्धा मेजर पोर्ट केलं होतं गुजरातला वगैरे, जोगवा केलेला मी.
तुझ्या वर्कशॉप मध्ये पण आली होती तिथे माझे हा, आपल्या डॉकयार्डला.
वर्कशॉपला पण होती. कळलं, हो.
पूजेच्या कार्यक्रमामध्ये येऊन गेली ती.
ती आपली ती कला इथूनच आली आहे त्या देवीच्या आशीर्वादाने. आणि मी जोगवा केला होता ज्या वर्षी होते मी मुंबई पोर्टसमध्ये, आजही विसरले नाहीये मी तिच्याच आशीर्वादाने आणि तिनेच मला इथे बोलवून घेतलं. चला, thank you so much. येते मी. येस, नक्की मी येणार दरवर्षी येते.